बंद घराचं कुलूप तोडून देवळा तालुक्यातील मेशी शिवारात सत्तर हजाराची चोरी. मुद्देमालासह संशयित आरोपी याला पोलिसांनी काही तासातच केली अटक. देवळा तालुक्यात सध्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असते असले तरी पोलीस मात्र आपल्या प्रयत्नांनी अ, संशयित आरोपींना बंद करण्यात प्राप्त यश प्राप्त करत आहेत. डॉग स्क्वॉड व श्वान पथक यांच्या मदतीनं संशय आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनाली रवींद्र सोनवणे यांच्या फिर्यादीवरून आठ मार्च रोजी पहाटे साडेपाचच्या दरम्यान कांदे विकून ठेवलेले पैसे सत्तर हजार रुपये संशयित आरोपींनी चोरून नेले. बंद घराचं कुलूप तोडून लोखंडी कपाटातील कापडी पिशवीतील सत्तर हजार रुपये त्यांनी चोरून नेले. अज्ञात आरोपी विरोधात देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीनं संशयित आरोपी गणेश शिंदे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला आहे. त्याच्याकडून सत्तर हजार रुपये मिळालेत. सदरचा तपास कार्य हे देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नेहते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, भास्कर सोनवणे, नितीन बाराहाते, संदीप शिंदे आणि श्रावण सोनवणे, संजय मोरे या पथकानं हे काम पूर्ण केलंय. पोलिसांचे मात्र सर्वत्र कौतुक केलं जात आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.